मम्मी झोका खेळत्यात. ह्याचं दुखत या आणि दुखत आहे काय झालं, किरकिर करतंय ती. म्हणजे दुखणं राहून गेलंय, पण दोन चार दिवस झाला आता जरा किरकिर करतंय. आधी टाटा कर, टाटा कर, टाटा कर, टाटा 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 कर. एक म्हणजे एकच ना त्याला जग खेळलं का आता उतरीनं आता नकोच म्हणतंय घरी जायला.
बस का, चला घरी, चला जायचं का घरी?
बास का, चला मग, चला मग का, चला चला घरी, चला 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 पुढं. टाटा, जा तुम्ही घरी. हा मी झोका खेळते, प्रांजल आणि मी झोका खेळतो. काय हा काय? हम्म, थांब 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 आणि चल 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 चल.